नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी sangola मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि हे गाव कुठलं आहे?
तिसंगी.
तिसंगी. तर काका तुमचं नाव सांगा.
महादेव महानवर.
बर, मानवर काका, कुणाचं वार आहे?
इथं दीपक आबाचं वारं आणि शहाजी बापूचं वारं.
बर बर, मानवर काका तुम्ही सांगता यांचं वार आहे, मग आपलं गणपतराव आबा देशमुखांच्या नातवाचं नाही वार?
बाबासाहेब हम्म.
नाही का त्यांचं कायच? कसं काय?
नाही, ते दोन्हीच वार आहे.
बर, हिथं
दीप दीपक आबा एक नंबर, दोन नंबर शहाजी बापू, तीन नंबर ते.
पण हे बाबासाहेब तर पाहुणा वाटतोय तुमचा.
आमची सासरवाडी जायची त्याच्या इथली.
अच्छा, म्हणून तुमचं व्यक्तिगत दोष आहे, दुश्मनी आहे व्हय.
मागल्या वर्षी त्याच्या त्यांच्याकडेच आम्ही होतो, म्हणजे अनिकेतेकडे आम्ही होतो.
बर, हा
शहाजी बापूला विरोध केला आम्ही मागल्या पंचवार्षिकमध्ये.
बर बर, अच्छा, म्हणजे तुम्ही आपल्याच माणसाचं तगडं खेचताय नाही?
बरोबर आहे.
बरोबर आहे. बर, असू द्या. तर मग आपण इथं दुसरे एक काका आहेत, ह्या काकांकडे येऊया अगोदर, आजोबांकडे. मोठ्यानं बोलायचा, खणखणीत आवाजात. इकडे इकडे कॅमेऱ्याकडे बघा. हा, तुमचं नाव सांगा.
दत्तू भिलारे.
बर, मग मला सांगा कुणाचं पारडं जड आहे?
काय
पारडं कुणाचं जड आहे?
तर मला काय वय झाले, मला काय सुधरत.
अहो, वय झालेल्यालाच लय कळतं, लय सुधारतं.
आमचं पहिल्यापासून आबालाच मत होतं
हा, म्हणजे सुधारलं का नाही तुम्हाला आता लगेच?
पहिल्यापासून. उघड लबाड बोलाय काय?
बरं, थांबा थांबा.
कोणता आबा? दीपक आबा ते सांग रे.
नाही नाही नाही, आमदार
हा हा, मध एक मिनिट, मध्ये कोणी बोलू नका, कारण हे माईक शिवाय आवाज येत नाही.
स- sangola आमदार
हा हा, कुठले आबा सांगा.
देशमुख.
अच्छा, ते आबा.
हा, पहिल्यापासून
कसा काळ होता हो आबांचा?
चांगला होता. ही आता आपलं वय झालं, आता काय सुधरत नाही काय.
म्हातारा लय निष्कलंक हो, अजिबात भ्रष्टाचार नाही, काय नाही.
हां हां होय.
आता हे म्हातारा पाक बदनाम करतय, खोके खोके नाव पडलं, गद्दार नाव पडलं, कसं वाटतंय हो?
<laughs> काय आता जे त्या परीने, जे त्या परी जे.
हा बर, अच्छा, इकडं इकडं येऊया जरा, या. अं, बोलणार ना कोण बोलणार का? या काका इकडे या. अं, नाव सांगा तुमचं.
भोसले, रघुनाथ भीमराव भोसले.
बर, कुणाचं पारडं जड आहे?
आता काय सांगता येत नाही, ती काय मला माझ्या डोक्यात बसत नाही.
बर, आमदार, तुम्हाला आमदार म्हणून कोण माणूस चांगला वाटतो? इकडे इकडे बघा, तो कोणा का?
नाही थांबा, काय तसं काय मला सांगू शकत नाही. जरा थोडं जरा अंदाज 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 अंदाज
बर, तुम्हाला नाही सांगता येत. बर, अंदाज सांगा.
अंदाज काय, जरा थोडं Babasaheb Deshmukh ही जरा पहिल्यापासून आमचे जरा थोडे होते, त्याचं गावचं गाव गावचं काय गावचा कसा कल आहे तो थोडा त्या त्या टायमाला थोडं
कुणाचा? मोठ्यानं बोला की घाबरताय कसं? हा हा हा, तुम्ही हळूच काय बोल, हळूच सांगा. तुझं नाव कोणाचं तरी घेतलं ते परत एकदा.
Babasaheb Deshmukh असं काय हां कल जरा थोडं वाटतोय, पण गाव गावगाडा आहे, गावगाड्या गावगाड्याच्या अनुसारून बघू काय काय असं होतं ते.
Babasaheb Deshmukh. बरं थांबा, हळू तुम्ही तुम्ही हळूच. हा बरं, हा का ना सांगा माझ्या का. हा, गाव गावगाड्यानुसार कल कोणाकडे जाणार?
गाव गावगाड्यानुसार.
हा, आणि नाव तुम्ही कोणाचं घेतलं?
हां हां Babasaheb Deshmukh.
Babasaheb देशमुखांचा का बाबासाहेब चांगला वाटतो?
आता नवीन जरा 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 त्यांना बी जरा जरा पुढे जायला चान्स देऊ आपण. असं की आमचं मत मा म्हाताऱ्या माणसाचं मत आहे, जरा पुढं बघू, जरा बदल करू, जरा
बर, म्हाताऱ्या माणसांना वाटतंय तरुण पोराला पुढे जायला संधी दिली पाहिजे, म्हणजे तुमचा भरोसा आहे त्या पोरावर.
दिली पाहिजे. हा, असं थोडं माझं मत होतं थोडक्यात थोडक्यात आहे थोडं बघू काय काय होतं.
हा, चांगलं काम करेल.
हा ठीक आहे, बघू बघू आता गावाचा विकल थोडं बघितलं पाहिजे.
हा हो, बर, अच्छा.
हा ठीक आहे.
तुमचं काय म्हणणं? हं. बोला.
ऐका, हां, मी मी बोलतो बरं, व्यवस्थित व्यवस्थित बोलणार मी.
हं. हं, ब- हा बोला.
फक्त Babasaheb Deshmukh यांना आमचं मतदान होणार.
बर, होणार. बर, का बाबासाहेब बोला?
हं. या आमच्या गावचे तीन नातेवाईक आहेत.
नातेवाईक आहेत, बर, म्हणून.
आबाची सासवड इथली आहे.
बर, अच्छा,
हं. आणि माझा एक गट्टा केवढ्याच आहे माहिती आहे का?
हा,
दीडशे मताचा गट्टा माझ्या एकट्याचा आहे, बाळासाहेब चंदनशिवे.
बर बर, अच्छा.
हं. हं.
आणि shahajibapu patil कसा वाटतो माणूस?
ते आम्हाला ते काय म्हणलं, धाडी डोंगर वा हॉटेल वा फॉर
हा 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 एकदम. <laughs>
ओके.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.